नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापूरचे SB Sukhtankar सातारच्या रयत शिक्षण संस्थेच्या सिल्वर ज्युबिली ट्रेनिंग महाविद्यालयाचे पहिले अध्यापक म्हणून रुजू झाले. ते रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी नव्हते. राजाराम कॉलेज आणि ताराराणी टीचर्स एज्युकेशन या संस्थेत ते शिकलेले होते. सुखटणकर यांचे प्राथमिक शिक्षक कृष्णराव बाबर एक दिवस त्यांना भेटले आणि ते म्हणाले, तुझं आता शिक्षण पूर्ण झालेलं आहे, तर तू कुठल्याही संस्थेत नोकरी न करता तू कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेत नोकरी करावीस असं शिक्षक म्हणून मला वाटतं. शिक्षकांचं हे कळकळीचं बोलणं ऐकल्यानंतर दोघं मिळून कर्मवीर अण्णांच्या भेटीला गेले. कर्मवीर अण्णांचं वसतिगृहाचं आणि शैक्षणिक कार्य पाहून सुखटणकर भारावून गेले आणि त्यांनी शब्द दिला की मी आपल्या संस्थेसाठीच काम करेन. दुसऱ्या दिवशी सुखटणकरांना मुंबई सरकारकडून नियुक्तीचं आणि चांगल्या पगाराचं पत्र आलं. आता सुखटणकरांसमोर ही मोठी परीक्षा होती. शब्द दिला आहे म्हणून रयत शिक्षण संस्थेत काम करायचं की आपल्या भविष्यासाठी चांगल्या पगारासाठी सरकारची नोकरी स्वीकारायची. ते पुन्हा एकदा कर्मवीर अण्णांना भेटले आणि कर्मवीर अण्णा त्यांना म्हणाले, तुमच्या आयुष्यातील ही सगळ्यात चांगली गोष्ट घडत आहे. तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल तर आपण जरूर करू शकता. तुम्ही मला शब्द दिलेला आहे म्हणून तुम्ही माझ्या इथेच येऊन रयत शिक्षण संस्थेत काम करावं अशी मी अपेक्षा ठेवणार नाही. पण कर्मवीर अण्णांचं हे वाक्य ऐकल्यानंतर सुखटणकरांनी अण्णांना दिलेला शब्द पूर्ण करण्याचं ठरवलं आणि ते ट्रेनिंग कॉलेजचे पहिले अध्यापक म्हणून रुजू झाले. त्यांचा हा त्याग कर्मवीर अण्णांनीही लक्षात ठेवला आणि स्कॉटलंड येथील एडिनबरो या विद्यापीठामध्ये सुखटणकरांना त्यांनी उच्च शिक्षणासाठी पाठवलं. 1939 साली सुखटणकर भारतात परत आले आणि त्यांनी पुन्हा एकदा या ट्रेनिंग कॉलेजचे अध्यापक म्हणूनच कार्यभार स्वीकारला. तर अशा पद्धतीने कर्मवीरांच्या कार्यानं प्रभावित झालेल्या अनेक लोकांनी रयत शिक्षण संस्थेसाठीच काम करण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय समाधानकारक आणि सुखाचा ठरला. या गोष्टीची प्रचिती त्यांना वेळोवेळी येत गेली. आणखी काही विद्यार्थ्यांबद्दल ज्यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकले पण बाहेर जाऊन रयत शिक्षण संस्थेचं नाव उज्ज्वल केलं, त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या भागात. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.